चालू जा, चल. Very good, very good. काय करते? चहा बनवते. कोणा कोणाला?
छान आहे, गोड आहे, गोड आहे.
आणि आपण कुठे चालले? कुठे खेळायला कुठे कुठे?
गार्डनला.
गार्डन. हाय, कसे आहेत सर्व? सानवी अन्वीच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सानवी अन्वीचं रोज सकाळी गार्डनमध्ये येतात मातीत खेळायला. हे बघा दोघी चालल्या. इकडे माती, पुढे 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 चला सरळ. सानवी इथे. आणि दोघी पण बघा पर्स घालून येतात. मी एवढी आणले, त्यांना कमी आहे, त्यांची त्या घेऊन येतात तरी पण. अन्वी तर रात्रीच आठवण देते की उद्या जायचंय खेळायला सकाळी सकाळी. आणि उठते पण उठवल्यावर. फुलं चालू जा, चल. Very good, very good. ना पाय पण. <laughs> इकडे बघा बॅगेतून काय काय निघतंय हिच्या. काय आणले तू? ही कोण ही कोण होती? थांब थांब, हे काढ काढ.
जरा डाडूला दाखव काय काय आणलंय.
त्या तुला दाखवा काय काय आणले असं दाखव.
स्टार. आणि तू काय आणलंय?
काढायचं. आणि मी काय आणले दाखव. हा, खाली बसली पण बसा, बुटा काढा, बसा. हा माती नाही ना तिथे. गॅस का आणलाय? जेवण बनवायचंय.
चहा बनवणार डाडूला ती.
चहा बनवायला आणले डॅडूला. काय ग? वा. हम्म,
आणि दूध टाक, साखर
चहा पावडर, साखर टाक. काय करते? चहा बनवते. कोणा कोणाला?
टाक,
ताक. सकाळी सकाळी कोण ताक पिणार आहे बाळा?
दूध बनव, दूध.
आणि कधी होईल चहा तुझा? चहा डॅडूला दे चहा.
हा वाव स्टार, वाव काढला खरंच हो. बघा तिने, हा बघा तिने काढला
कुठे सा स्टार दाखव. दिसत नाही.
तो बघा स्टार काढला.
हा स्टार
ओके <laughs> ओके हा स्टार
दे चार लाडूला.
घ्या बरं.
Thank you.
Anvi
छान आहे, गोड आहे, गोड आहे, गोड आहे. मम्माला द्या आता, मम्माला.
पिऊ गोड आहे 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 घे. रांगोळी काढ सांगू का मग? हा रांगोळी काढ. काढ रांगोळी गोल गोल. हा काढ. अन्वी रांगोळी काढली का? सानूनी काढली बघ किती छान. ही बघ सानूची रांगोळी बघ. रांगोळी फुला काढ. हा काढ. हा वाव चांगला मम्मा वाव.
वाव छान. आणि बर
इथले घे.
हे बघ
हा हा घे. शाणी अन्वी.
अन्वी सानू. वाव
सानू वाव बोल. सानूच्या नाकाला माती लागली. येणार अशी येतच खाली.
नाही
हे उतरली का?
असं वाटतं नाही येत ती. माईक पण ना दिला घरी पण. बॅग दे काढून, बॅग दे, बॅग दे.
तिकडं तिथं जात मध्ये हे बघ, सानू गेली बघ. तिला दाखव, तिला माहित नाही. अरे बाबा <laughs> स्वाती.